Audio Jungle. Audio Jungle.
धनगर समाजाचा अनुसूचित जमातीत समावेश न करण्यासाठी आदिवासी बांधवांचा चौक येथे रास्ता रोको. धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये समावेश करू नये म्हणून रायगड जिल्ह्यातील आदिवासी समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन चौक येथे अंतर्गत रस्त्यावर करण्यात आले. याबाबत खालापूर तहसीलदार अभय चव्हाण व वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार यांना रास्ता रोको आंदोलनबाबत निवेदन दिले होते. आदिवासी समाजाची 30 सप्टेंबर 2024 पासून संपूर्ण महाराष्ट्रभर रास्ता रोको आंदोलन व निदर्शने होणार आहेत. त्याच धर्तीवर रायगड जिल्ह्याच्या वतीने राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 शेजारी चौक कर्जत फाटा येथील अंतर्गत रस्त्यावर निदर्शने करण्यात आली. यावेळी आदिवासी महिला व पुरुष उपस्थित होते. धनगर समाजाला धनगर आरक्षण मिळावे व धनगड ऐवजी धनगर जातीची जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी व सकल धनगर समाज बांधवांच्या वतीने पंढरपूर व लातूर येथे गेल्या काही दिवसांपासून आमरण उपोषण चालू आहे. यांना पाठिंबा धनगर समाजाच्या वतीने राज्यभर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. धनगर समाज हा अनुसूचित जातीत येत असल्याने त्यांना अनुसूचित जमातीत समाविष्ट करू नये असे मोर्चेकरी यांचे म्हणणे होते. मुळातच धनगर समाजाची मागणी चुकीची आहे, तिला शासनाने मान्यता देऊ नये, दिल्यास सरकारच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला. मोरबे धरण कृती समितीचे आंदोलन लक्षात घेऊन उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. अग्निशमन दल, रुग्णवाहिका याही सज्ज ठेवल्या होत्या. उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम खालापूर यांनी पूर्णपणे दक्षता घेतली होती. खालापूर वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी चोख कामगिरी केली. निवासी नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांनी शासनाच्या वतीने आदिवासी समाजाचे निवेदन स्वीकारून शासनाकडे पाठवण्यात येईल असे आश्वासन दिले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम, चौक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.